नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज बिग बॉसच्या घरात नॉमिनेशन टास्क पार पडला. कोणकोणते सदस्य नॉमिनेट झाले याबद्दल आपण बोलूया. त्याआधी नमस्कार, अ, मी राजू नार्वे, आपण पाहत आहात मराठी भोंगा. तर मित्रांनो, नॉमिनेशन टास्क पडण्याआधी घरामध्ये एक ऍक्टिव्हिटी झाली. ती ऍक्टिव्हिटी अशी होती की बिग बॉसने सगळ्या सदस्यांना लिव्हिंग एरियामध्ये बोलवून सांगितलं की या घरातील जेवढा स्टॉक आहे, म्हणजे भाजीपाला झालं, कडधान्य झालं, ते सगळं तुम्हाला आणून स्टोर रूममध्ये ठेवायचे आणि त्यासाठी त्यांना काही वेळ दिला आणि त्यांनी आणून ठेवलं. त्यानंतर बिग बॉसने असं सांगितलं की घरात बऱ्याच जोड्या तयार झाल्या आहेत, पण आता बास, आता जोड्या मी तयार करणार आहे. म्हणजे बिग बॉस आता जोड्या तयार करणार आहेत. तर त्यातील पहिली जोडी बिग बॉसने सांगितली पंढरीनाथ कांबळे आणि योगिता चव्हाण. अ, दुसरी जोडी होती सूरज चव्हाण आणि निखिल दामले. तिसरी जोडी होती निक्की तांबोळी आणि घनश्याम दरोडे. अ, चौथी जोडी होती अरबाज आणि धनंजय. पाचवी होती जान्हवी आणि वर्षा उसगावकर आणि सहावी जोडी होती वैभव आणि इरिना आणि शेवटची जोडी होती अभिजित सावंत आणि आर्या जाधव आणि एक सिंगल होती ती अंकिता, ती होती कॅप्टन. तर बिग बॉस अशा जोड्या तयार करते आणि सांगतात की प्रत्येक जोडीला आम्ही वीस हजार बीबी करन्सी देणार आहे. तर बिग बॉस प्रत्येक जोडीला वीस वीस हजार बीबी करन्सी देतात आणि सांगतात की आता बीबी हब ओपन होणार आहे, प्रत्येक जोडीने जाऊन तिथं काही खरेदी करायची आहे वीस वीस हजार रुपयांची. प्रत्येक जोडी आत जाते, आपल्याला लागणाऱ्या गरजेच्या वस्तू विकत घेते आणि बाहेर येते. हे झाल्यानंतर बिग बॉस अनाउन्समेंट करतात, तर प्रत्येक जोडीने जर शॉपिंग केलेली आहे, आपल्याला गरजेच्या वस्तू घेतल्या आहेत, पण इथंच आता एक येणार आहे ट्विस्ट. तो ट्विस्ट म्हणजे नॉमिनेशन टास्क. अशा काही वेळातच कर्टनचा उघडण्याचा आवाज येतो. सगळेजण बाहेर बघतात की प्रत्येक ठिकाणी आपल्या जोड्यांचे फोटो आणि तिथं शॉपिंग केलेली त्यांनी वस्तू लागल्यात, कोणत्या जोडीने काय खरेदी केलेलं होतं ते खाली आणि त्यांचे फोटो वर. तर बिग बॉस सांगतात आता हेच पडणार आहे तुमचं नॉमिनेशन टास्क. म्हणजे ज्या वस्तू आपल्याला गरजेच्या नाहीत या आठवड्यात त्यांना आउट करायचंय किंवा जो व्यक्ती सध्या फक्त चर्चेत आहे अशा लोकांना तुम्हाला आउट करायचं नाही, हा निर्णय तुमचा घ्यायचा आहे. प्रत्येक जोडीला सांगतात. तर पहिली जोडी जाते ती जोडी असते अभिजित सावंत आणि आर्या जाधव. ते जातात पॅडी कांबळे आणि योगिता चव्हाण यांना नॉमिनेट करतात, कारण की यांनी अंडी खरेदी केलेली असतात. कारण की ते सांगतात की ते कारण देतात अंड्याशिवाय आपण राहू शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये, म्हणून ते अंडी याला नॉमिनेट करतात. म्हणजे पॅडी कांबळे आणि योगिता चव्हाणला नॉमिनेट करतात. आणि दुसरी जोडी असते ती निक्की तांबोळी आणि घनश्याम दरोडे यांना तिचा नॉमिनेट करते आणि कारण सांगते की आपण टोमॅटो आणि बटाट्याशिवाय राहू शकतो, काय प्रॉब्लेम नाही, बिना टमाट्याचं आणि बिना बटाट्याचे आपण भाज्या तयार करू शकतो, की म्हणून आपण आमटी तयार करू शकतो, नुसती आमटी भात खाऊ शकतो, असं ते कारण देते. आणि दुसरी जोडी जाते पुढं अरबाज आणि डीपी हे जातात, हे सेम कारण देतात, कारण अंड्याशिवाय आपण राहू शकतो, ते सुद्धा पॅडी कांबळे आणि योगिता चव्हाण नॉमिनेट करतात. त्यानंतर ती दुसरी जोडी नॉमिनेट करते ती अ, निखिल दामले आणि सूरज चव्हाण त्यांनी खरेदी केलेलं असतं. सूरज चव्हाण यांनी वॉशरूम म्हणजे एक सिंगल बाथरूम आणि सिंगल टॉयलेट हे खरेदी केलेलं असतं, कारण की ऑलरेडी त्यांच्याकडे एक टॉयलेट बाथरूम आहे, त्यामुळे ते म्हणतात एका टॉयलेट बाथरूम आपण अख्खा आठवडा काढू शकतो, त्यामुळे ही जोडी मी नॉमिनेट करतोय. मग त्यांचं एक मत ठरतं की बाबा चला करूया. मग तिसरी जोडी जाते अ, सूरज आणि निखिल जातात. हे पॅडी कांबळे आणि हे सुद्धा योगिताला नॉमिनेट करतात, सेम कारण देतात. आणि ते नंतर नॉमिनेट करतात निक्की तांबोळी आणि घनश्याम दरोडे यांना. ते सांगतात की आपण टोमॅटो आणि बटाट्याशिवाय राहू शकतो. मग जातात. आणि चौथी जोडी जाती निक्की तांबोळी आणि घनश्याम दरोडे, हे सुद्धा सेम कारण देऊन पॅडी कांबळे आणि योगिता चव्हाणला नॉमिनेट करतात. आणि दुसरी जोडी असते ती सूरज आणि आपला निखिल दामले ह्याला, ते कारण तेच आहे, ऑलरेडी एक सिंगल बाथरूम आणि सिंगल टॉयलेट यांच्याकडे ऑलरेडी आहे घेतलेलं. त्यानंतर अ, पाचवी जोडी जाते ती पॅडी कांबळे आणि योगिता चव्हाण, ते जातात, ते नॉमिनेट करतात सूरज चव्हाण आणि निखिल दामलेला आणि कारण सांगतात की ऑलरेडी एक वॉशरूम, सेम कारण आहेत ते, काय प्रॉब्लेम नाही त्याच्यात. आणि दुसरी जोडी ती नॉमिनेट करते अ, निक्की तांबोळी. निक्की तांबोळी बटाटा आणि तिच्याकडे टोमॅटो असतात, त्यामुळे ते सांगते बाबा हे आम्ही ह्यांना बी नॉमिनेट करतो, कारण आपण एक आठवडा बटाटा टॉमे बटाटा आणि टोमॅटोशिवाय आपण जगू शकतो, काय प्रॉब्लेम नाहीये. सहावी जोडी जाते वर्षा उसगावकर आणि जान्हवी, ती जातात, ते सुद्धा तेच कारण देतात की पॅडी कांबळे अंड्याशिवाय राहू शकतो. योगिता आणि पॅडीला ते नॉमिनेट करतात. ते म्हणून दुसरी जोडी असते तिथं वर्षा उसगावकर ठाम मत असतात, पण ऐकत नाही ती जान्हवी समोर. मग ते सूरजलाच नॉमिनेट करतात, कारण की एक सिंगल बाथरूम आपण अख्खा दिवस एका टॉयलेटवर जगू शकतो किंवा एका टॉयलेटवरचा वापर करून आपण राहू शकतो. सहावी जोडी सॉरी सातवी जोडी आहे इरिना आणि वैभव, ही जातात. पॅडी कांबळे आणि योगिता फिक्स झालेले, त्यामुळे त्यांना आता बोलायची गरज नाही की बाबा काय नॉमिनेट केलंय. आणि नंतर नॉमिनेट करते आर्याला आणि अभिजित सावंतला. म्हणजे ते सांगतात की बाबा आपण चपात्या बिपात्या त्यांनी पीठ पीठ घेतला, बिना चपात्याचा राहू शकतो, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. मग ते दोघं जोड्या नॉमिनेट करतात आणि शेवटची एक सिंगल असते ती अंकिता जाते. अंकिता नॉमिनेट करते सेम पॅडी कांबळे, योगिता चव्हाण आणि दुसरे सूरज आणि निखिल दामले. अशा तऱ्हेने प्रत्येक जोडीने जाऊन आपापलं मत देतात, नॉमिनेट करतात. मग बिग बॉस सांगतात की आजचे झालेले नॉमिनेशन सदस्य आहेत. पहिले नॉमिनेटेड आहे अ, पंढरीनाथ कांबळे, योगिता चव्हाण, सूरज चव्हाण, निखिल दामले, घनश्याम दरोडे आणि निक्की तांबोळी. सहा सदस्य या आठवड्यात नॉमिनेशनसाठी म्हणजे नॉमिनेटेड झालेले आहेत घराबाहेर जाण्यासाठी. तर अशा तऱ्हेने तिथं एपिसोड संपतो. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या सदस्याला वोट करणार जिओ ॲपवर जाऊन सांगा आणि आम्हालाही कमेंटमध्ये खाली सांगा, आम्ही ह्या या व्यक्तीला वोट करणार आहे. मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तर धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.